नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा मंथनच्या अभ्यासाकडे वळालेलो आहे. मध्यंतरी चाचणी परीक्षा मुलांची जवळ आलेली आहे, त्यामुळे आपण चाचणीचे व्हिडिओ बनवले होते. तर ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेसाठी नक्कीच उपयोग होईल. आज आपण मंथन इयत्ता चौथी गणितमधील जो आपला पुढचा घटक आहे बेरीज, तर याच्यावर आधारित उदाहरणं कशी असतात. आता बेरीज एकदम सोपी आहे, परंतु आपल्याला सरळ सरळ बेरीज करा अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येतात का, तर नाही. मग प्रश्न थोडेसे वेगळे असतात आणि हेच वेगळे प्रश्न अगदी एका मिनिटाच्या आतमध्ये कसं सोडवायचं हे आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरत जाऊ नका. तुम्ही लाईक केल्यामुळे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होते. तर आता पहा, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर 5 अंकी संख्या येईल. आता इथे आपल्याला शब्दांमध्ये अंक दिले आहेत, ते पटापट मांडून घ्यायचेत, कारण हे प्रत्येकाला तोंडी जमेलच असे नाही. पण काय करायचे मग पटापट पटापट आपण अंक मांडून बेरीज करून पाहायची. पहा, 4500 आणि 3000. आता हे तोंडी उत्तर आले यायला पाहिजे. तर पहा, 4500 आणि 3000, 4 आणि 3 तोंडी करूया. 4 आणि 3 किती, 7 आणि 7.5. आता 7500 ही इंग्लिशमध्ये लिहिलं मी, पहा मराठीत लिहिते. 7500 म्हणजे 7500. ही 5 अंकी झाले का नाही. आता बेरीज मांडत न बसता मी तोंडी केले, ज्यांना तोंडी जमेल त्यांनी तोंडी करा. 1.75 आणि 9.25. आता 1.75 म्हणजे 1750 आणि 9.25 म्हणजे 9250. आपण शिकलोय सव्वा म्हणजे काय, शे असेल तर हजारामध्ये जेव्हा असेल तेव्हा हजारचा पावभाग किती आहे 250, शंभरचा पावभाग 25, हजारचा 250, अर्धा भाग किती आहे 500. मग 9.25 म्हणजे 9000 आणि हजारचा पावभाग म्हणजे 9250. आता यांची बेरीज येते का पाहूया आपण. पहा, 5 आणि 5 10 0, हातचाला 1, 7 आणि 3 10 0, हातचाला 1, 9 10 11, 11 म्हणजे याची येते. पहा, याची आली बेरीज 5 अंकी. अजून पाहूया क 2500 आणि 5800. पहा, 2500 म्हणजे 2500 आणि 5800. याची येते का 5 अंकी. पहा, 8 आणि 5 13, 13शी 3, हातचाला 1, 5 6 7 8. याची मात्र किती अंकी आली, 4 अंकी आली. म्हणजे 3 क येणार आहे का नाही. मग क ज्याच्या ज्याच्यात आहे ते आपला उत्तर असणार नाही. ब येतंय आपलं, अ येत नाही, म्हणजे ब आणि फक्त ड असणार आहे. पहा, क येत नाही म्हणजे ब आणि ड कुठे आहे, पर्याय क्रमांक 3 हे आहे आपलं उत्तर.
आता पहा, अ उत्तर आपलं येत नाहीये, कारण 4 आणि 3 7, 7.5, 7500 ही 4 अंकी होती. अ उत्तर येत नाही आणि इथे अ आहे, इथे अ आहे. आपण क चेक करून पाहिले पहा, म्हणून आपल्याला ड चेक करायची गरज आहे का? नाही, कारण ड इथे पण आहे, इथे पण आहे. यानंतर पुढे पहा, 8,500 आणि 2,500 म्हणजे 8,500 आणि 2,500. पहा, 0 0 5 आणि 5 10 0, हातचाला 1 8 आणि 1 9 10 11, म्हणजे याचं पण उत्तर किती आलेलं आहे? 5 अंकी संख्या आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? ब आणि ड. ब आणि ड कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे आपलं उत्तर. तर काय केलं, जिथे तोंडी शक्य आहे तिथे तोंडी बेरीज केली, जिथे आपल्याला तोंडी थोडंसं पटकन होणार नाही असं वाटते तिथे आपण काय करायचं, पटकन संख्या मांडून घ्यायच्यात आणि उत्तर सोडवायचं आहे. पुढे पहा प्रश्न दुसरा, 4 अंकी लहानात लहान विषम संख्येत कोणती संख्या मिळवल्यास उत्तर 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल. आता इथे काही विद्यार्थ्यांचा गोंधळ होऊ शकतो, तर आपण लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या करायला शिकलोय. तर पहा, 4 अंकी लहानात लहान पण कोणती पाहिजे? विषम पाहिजे. आणि 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या, मग ती समविषम काय आपल्याला सांगितली नाहीये. तर काय करायचंय, 4 अंकी लहानात लहानमध्ये कोणती संख्या मिळवल्यावर, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला 4 अंकी लहानात लहान संख्या लिहावी लागेल. तर ती कोणती आहे पहा, एकावर 3 0, पहा 1 2 3 4, ही झाली 4 अंकी लहानात लहान. पण एकक स्थानी काय आहे? 0 आहे. मग ही विषम आहे का? नाही. मग ही सम आहे. मग ही विषम करण्यासाठी आपण शून्याऐवजी पुढचा कोणता अंक घ्यायचा? 1 घ्यायचा. म्हणजे 4 अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती आहे? 1001. आता हे काय आहे, याच्यामध्ये कोणती संख्या मिळवली तर 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल. आता इथे आपल्याला असं हे करायचं की याच्यात काय मिळवावं म्हणजे 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळेल. आता 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? 4 वेळा 9 आपण शिकलोय. एक अंकी मोठी संख्या 9, 2 अंकी दोनदा 9 म्हणजे 99, 3 अंकी 999, मग 4 अंकी मोठ्यात मोठी कोणती येईल? 9999. मग इथे प्रश्नचिन्ह येतं, म्हणजे याच्यामध्ये काय मिळवल्यावर उत्तर येईल. मग किती सोपं आहे असं जेव्हा असतं तेव्हा या मोठ्यातून ही वजा करा, याच्यातून ही वजा केली की तुम्हाला इथली संख्या मिळणार आहे. म्हणून पहा, 9999 वजा 1001, नवातून 1 गेले 8, नवाशी 9, नवाशी 9 आणि नवातून 1 गेले 8, म्हणजे 8998 हे आपलं उत्तर आलेलं आहे. कसं केलं पहा, सुरुवातीला मी 4 अंकी संख्या लिहिली, पण ती कशी पाहिजे आपल्याला? विषम पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. इथे जर तुम्ही चुकून सम घेतली म्हणजे शून्यच घेतला तर मात्र तुमचं उत्तर चुकणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, इथे शून्याच्या ऐवजी 1 लिहायचं आहे. आपलं उत्तर काय आलं पाहिजे, मोठ्यात मोठी चार अंकी संख्या म्हणजे 9999. मग इथला अंक ओळखण्यासाठी या दोन्हींची वजाबाकी करा, म्हणून 9999 मधून 1001 वजा केले आणि वजाबाकी काय आली आपली 8998. कुठे आहे पहा 8998, पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तर इथे विषम सम काय विचारले हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता प्रश्न तिसरा पहा, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर 5 अंकी लहानात लहान संख्येपेक्षा जास्त येईल? 5 अंकी लहानात लहान संख्या कोणती? आता पहा समविषम काही सांगितलं नाही, मग 5 अंकी लहानात लहान संख्या कोणती येणार? एकावर 4 शून्य. पहा 1 2 3 4 5 झाली 5 अंकी लहानात लहान संख्या. सम विचारलं असतं तर हीच आली असती, विषम विचारलं असतं तर आपल्याला या शून्याच्या जागी 1 लिहावा लागला असता. आपल्याला काय विचारले की याच्यापेक्षा मोठी बेरीज कोणाची आहे? इथं मात्र आपल्याला काय करायचं, पटापट बेरजा करायच्या आहेत. तर पहा 7584, 2805. आता तोंडी करत न बसता, कारण अंक वेगवेगळे आहेत म्हणून लिहून घेऊन आपण पटापट करायचं आहे. आता पहा मी इथे सगळ्या संख्या लिहून घेतलेल्या आहेत आणि काय करायचं, शक्यतो असं जेव्हा गणित येतं ना तेव्हा पहिला दुसरा पर्याय चेक करायचा नाही, त्याच्यामध्ये बेरीज दिलेली आहे, पण तरी पण आपण याच्यात वेळ घालवायचा नाही, आपण शेवटून सुरुवात करूया. पहा 4 आणि 4 8, 8 आणि 2 8 आणि 2 10 0, हातचाला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 5 13 3, हातचाला 1, 7 आणि 3 10. पहा हे आले उत्तर 10,308. आता पहा 9 आणि 5 14 4, हातचाला 1, 7 आणि 3 10 आणि 1 11 1, हातचाला 1. पहा यानंतर 9 आणि 1 10 आणि 1 11 1, हातचाला 1, 5 आणि 5 10, म्हणजे हे सुद्धा येते 10,000पेक्षा मोठं. इथे पहा 7 7, 8 आणि 5 13 3, हातचाला 1, 9 आणि 1 10 आणि 1 7 17 7, हातचाला 1, 6 7 8. हे आले पहा 4 अंकी, म्हणजे हे कमी आलेलं आहे. 4 आणि 5 9, 8 8, 8 आणि 5 13 3, हातचाला 1, 7 आणि 3 10, म्हणजे हे सुद्धा 10,000पेक्षा जास्त आहे. आपल्याला पाहिजे काय, 10,000पेक्षा म्हणजे 5 अंकी लहानात लहान संख्येपेक्षा मोठी बेरीज कशाची आहे. मग पहा 10,000च्या पुढे 389 आहे, म्हणजे मोठी आहे, हे येणार नाही. यानंतर इथे पहा 114 आहे आणि 308 आहे, म्हणजे येणार कोणतं नाही, हे पर्याय क्रमांक 2. तर पहा आपल्याला विचारले की 5 अंकी लहानात लहान संख्येपेक्षा जास्त येईल, मग याची येत नाहीये, म्हणजे अ क आणि ड ची येते. तर अ क ड कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर.
पुढे पहा, सोबतच्या उदाहरणातील चौकटीत पर्यायातील कोणता अंक येईल. आता इथे काय करायचं, एक एक अंक ठेवून पाहायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला हे करावं लागेल कारण इथे हात चालेल. तर पहा, हे मांडून घेतलं नाही तरी चालेल, आपलं इथल्या इथे उत्तर येणार आहे. 8 आणि 2 10 0, हात चाला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 7 13 3, हातचा आला 1. आता इथे एक हातचा आहे असं लक्षात ठेवा आणि खाली 0 कधी येईल, 9त 1 मिळवला तर 10 0 होईल. मग इथे काय पाहिजे, इथे शून्यच पाहिजे कारण इथे वरती एक हातचा आलेला आहे आणि 9मध्ये 1 मिळवल्यावर 10 होतो, 10चा 0 येतो. आपण जर 1 ठेवलं तर 9 1 10 आणि तो 1 11 होईल. 5 आणि 4 तर ठेवू शकत नाही, म्हणजे इथे कोणता अंक पाहिजे, 0 हा अंक पाहिजे. आता हे उदाहरण तोंडी सोडवण्यासारखं होतं, इथे हे लिहित बसायची आपल्याला गरज नाही आणि तुम्हाला अशीच उदाहरणं सोडवायला शिकायचं आहे कारण परीक्षेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करायचे असतात. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील बेरीज वेगळी आहे. आता पुन्हा एकदा तुम्हाला पटापट बेरीज करून पाहायची. इथे अबकड काही नाहीये, परंतु कोणाची बेरीज वेगळी येते हे पाहायचे. तर मांडून घ्या आणि पटापट बेरीज करा. आता पहा, मी उदाहरणं मांडून घेतली, पटापट बेरीज करू. 6 आणि 4 10 0, हातचाला 1, 4 आणि 1 5, 7 8 9 आणि 7 आणि 2 9. पुढे 5 आणि 5 10 0, हातचाला 1, 7 आणि 7 14 आणि 1 15 5, यानंतर हातचाला 1, 8 आणि 1 9. म्हणजे पहा आता पुढचं केलं नाही तरी येते 5 आणि 4 9, म्हणजे हे दोन सारखेच आले. पुढचं पाहूया, 5 आणि 5 10 0, हातचाला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 7 14 आणि 1 15 5, हातचाला 1, 5 आणि 4 9, म्हणजे हे सुद्धा सारखंच येणार आहे. म्हणजे पहा शेवट 950 950 950 आणि याचं किती येते 5 आणि 5 10 0, हातचाला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5, म्हणजे पुढे 9 9, 6 आणि 4 10, म्हणजे इथे येते 10,950. तर वेगळी बेरीज कोणती आहे, पर्याय क्रमांक 4. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. अशा उदाहरणांमध्ये तुम्हाला पटापट बेरीज वजाबाकी या क्रिया करता आल्या पाहिजे. आता पुढे पहा, या उदाहरणामध्ये स्टार किंवा फूल, गोल आणि त्रिकोण यांचा अनुक्रमे कोणत्या किमती घेतल्यास ही बेरीज येईल. आता इथे निरीक्षण करा, हे लगेच सोडवत बसायचं नाही, इथे निरीक्षण करा. म्हणजे फूल त्याच्यामध्ये गोल मिळवल्यावर त्रिकोण येते, म्हणजे पहिले दोन अंक हे ओळीनी दिले ना, मग ओळीनी दिलेलं असतं ना तेव्हा दोन हे जर घेतलं आपण तर फूल म्हणजे 2, गोलासाठी 3 आणि त्रिकोणासाठी 6. आता किती सोपं आहे, आपल्याला हे करतच बसायचं नाही. पहा 2 आणि 3 5 होतात, आले का नाही, म्हणजे हे नाही. 3 आणि 0 3च होतात, इथे 3 आहे का नाही. इथे पहा 5 आणि 4 9 होतात, म्हणजे हे येणार आहे उत्तर. 1 आणि 1 1 होतो का नाही, कारण पहा या दोन्हींची बेरीज ही आली पाहिजे. मग या दोन्हींची बेरीज, पहिल्या दोनची बेरीज इथे येते 5 आणि 4 9, म्हणजे इथे कोणतंही कच्चं काम न करता आपण तोंडी हे उदाहरण सोडवलेलं आहे. परीक्षेमध्ये तुम्ही सुद्धा असंच सोडवायचं आहे. पुढे पहा, आता लिहावं लागणार आहे आपल्याला.
275 दशक 35 शतक 302 एकक बरोबर किती? आता लिहून घेऊया. 275 दशक, पहा 275 दशक, दशक म्हणजे दशकचा 1 0, 10चा 1 0 इथे द्या. त्यानंतर 35 शतक, आता 35 शतक म्हणजे शतकचे 2 0 35 वर द्या. यानंतर 302 एकक म्हणजे 302च. किती असं विचारले, बेरीज करा. 2 2, 5 5, 7 आणि 3 10 आणि 5 15 5, हातचाला 1, 3 आणि 3 6, 6552. कुठे आहे 6552? 6552 पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. बेरीज करताना अंक एका खाली एक म्हणजे एकक खाली एकक, दशक खाली दशक लिहिणं फार गरजेचं आहे, म्हणजे आपली बेरीज चुकत नाही. आता मगाच्या उदाहरणासारखंच हे उदाहरण आले पहा. 8 नंबरचं, स्टार स्टार यांची बेरीज खालीलपैकी कोणती असेल? किती सोपं आहे. आता आपण का मध्ये शून्य असणार नाही. यानंतर 450 हे पण नाही, हे मात्र येऊ शकतं. कसं येऊ शकतं? जेव्हा 3 3 अंक घेईल आपण तेव्हा पहा 3 आणि 3 6, 3 आणि 3 6, 3 आणि 3 6 या पद्धतीने, म्हणजे थोडक्यात अशी बेरीज आहे ती. आणि मग 6 6 6, पहा 3 3 दोन्ही ठिकाणी 3 3 जेव्हा घेऊ तेव्हा 6 6 6 असं उत्तर येते. हे सुद्धा सोडवत बसायचं नाही, तोंडी करण्याच्या गोष्टी आहेत तिथे आपला वेळ वाया घालवायचा नाही. पुढे पहा, सोबतच्या उदाहरणामध्ये स्टार व त्रिकोण यांच्या जागी अनुक्रमे कोणते अंक असतील? अनुक्रमे म्हणजे हे जर पहिलं घेतलं तर फूल म्हणजे 1 आणि त्रिकोण म्हणजे 5 असं. आता पहा बेरीज करून पाहूया, खाली 5 आलं पाहिजे म्हणजे त्रिकोणाच्या जागचा म्हणजे दुसरा अंक आपण चेक करून पाहूया. पहिला अंक तपासत बसायचं नाही, दुसरा अंक तपासला ना की तिथेच तुमचं उत्तर येणार आहे. आता पहा इथे गोलाकडे जायची गरज नाही आपल्याला. पहा 8मध्ये किती मिळवल्यावर, आता त्रिकोण पहा, त्रिकोणाच्या जागी हे जर आपण पहिलं घेतलं तर 1 म्हणजे फूल येईल आणि त्रिकोण म्हणजे 5 येईल. मग 8 आणि 5 किती होतात? 9 10 11 12 13 होतात. मग इथे 3 आहे का नाही, म्हणजे हे उत्तर येणार आहे का नाही. पुढे पहा 1 जर घेतलं त्रिकोणाच्या जागी 8 आणि 1 9 होईल, म्हणजे हे पण नाही येत. इथे पहा जर 6 घेतलं तर 8 आणि 6 किती होतात? 6 आणि 6 12 13 14 होतात, म्हणजे इथे 4 होते, म्हणजे हे पण येणार नाही. 7 जर घेतलं तर पहा 8 आणि 7 किती होतात? 15 होतात, 15शी 5 हातचा येईल 1 आणि मग 5 आणि 5 10 होईल. म्हणजे इथे हे पूर्ण सोडवत बसायचं नाही, फक्त त्रिकोणाच्या अंकावरून आपल्याला उत्तर सापडले, कारण उत्तरामध्ये जो दुसरा अंक आहे तो वेगवेगळा दिलेला आहे. इथे तरी दोन्ही सारखे आहे. पहा पर्याय क्रमांक 2 हे येणार आहे पर्याय क्रमांक 4 हे येणार आहे तुमचं उत्तर. कसं केलं पुन्हा एकदा ऐका. आपल्याला फूल आणि त्रिकोणाचा अंक शोधायचा. मग हे फूल त्रिकोण फूल त्रिकोण फूल त्रिकोण. आता पहिल्यांदा त्रिकोण आहे ना आणि खाली 5 आलं पाहिजे. मग 8मध्ये 5 घेऊन पहा, इथे 5 घेऊन पहा. 8 आणि 5 किती होतात? 13 होतात. इथे 3 आहे का? नाही, म्हणजे हे उत्तर नाही. 1 घेऊन पहा, 8 आणि 1 9 होतात. इथे 9 आहे का? नाही, म्हणजे हे पण उत्तर नाही. 6 घेऊन पहा, 6 आणि 6 12 13 14, म्हणजे 8 आणि 6 14 होतात. मग इथे 4 आहे का? हे पण उत्तर नाही. मग 7 घेऊन पहा, 8 आणि 7 15 होतात, 15 5, म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4. इथे सुद्धा हे पुढचं काही आपण करत बसायचं नाही, इथल्या अंकावरूनच आपल्याला उत्तर सापडलेलं आहे. पुढे पहा आता शेवटचं उदाहरण, 37500, 1750 आणि 79 बरोबर किती? आता अंकात लिहून काढा. पहा, 375, पावणे म्हणजे पाव उणे, 2400ला पाव उणे आहेत, मग किती लिहिणार आपण? 375 म्हणजे 2375, कारण शे आहे ना म्हणून 2375, 375. आता इथे पहा, 2400 म्हणजे किती? 2400. मग हे 2000 तात्पुरते बाजूला ठेवा. आता 375 करा बरं. 375 कसं लिहितो? 375. म्हणून आपण असं केलं की दोन, कधी कधी काय होतं मुलांना 375 म्हटल्यावर डायरेक्ट पटकन ती संख्या लिहिता येईलच असं नाही, तर या पद्धतीने करायचे. पहिल्यांदा 400चे पाऊण करून घेतले मी, पावणे करून घेतले आणि त्याच्यानंतर मग ते 2000मध्ये मिळवले, किंवा तोंडीसुद्धा करू शकता चांगला सराव असेल तर. आणि त्याच्यामध्ये काय अजून मिळवायचे? 1750 म्हणजे किती? 1750. यानंतर किती अजून? 79. आता करूया बेरीज. 9 आणि 5 किती? 1404, हातचाला 1. यानंतर पहा 7 आणि 7 14 आणि 1 15 आणि 5 20 0, हातचे आले 2. यानंतर 7 आणि 3 10 आणि 2 12 2, हातचाला 1, 2 3 4, 4204. आता 4204 कुठे आहे पहा, 4204 पर्याय क्रमांक 1 हेच आहे तुमचं उत्तर. तर पहा कसं केलं, पहिल्यांदा हे मांडून घेतलं आणि त्याच्यानंतर एककमध्ये एकक, दशकमध्ये दशक या पद्धतीने बेरीज केली. बेरीज सोपी असते, सगळ्यांना बेरीज करता येते. आपण ही आता पहिलीपासून शिकलोय, परंतु जेव्हा आपण scholarship, मंथनसारखे किंवा प्रज्ञाशोधचे पेपर देतो तेव्हा आपल्याला पटापट उत्तरं सोडवायची आहेत. शक्य तिथे तोंडी काम करायला शिकायचं आहे आणि आकडेमोडसुद्धा तुमची पटापट असली पाहिजेत. काही काही उदाहरणांमध्ये पहा, आता हे जे उदाहरण घेतलं आपण इथे सोडवत बसायची गरज आहे का, याच्यामध्ये आपला वेळ घालवायचा नाही. थोडंसं निरीक्षण केलं तर मग आपल्या लक्षात येतं की या दोनची बेरीज ही येते का पाहायचे. अशा पद्धतीने चांगला सराव करून तुम्ही पटापट गणित सोडवू शकता. आणि मी पहिलंही सांगितलंय, गणित हा असा विषय आहे की त्याचा रोज तुम्ही अभ्यास केला पाहिजे. चला तर मग आजच्या व्हिडिओमधली ही सगळी गणितं तुम्हाला नक्कीच समजली असतील. ही गणितं तुम्ही स्वतः सोडवून पहा.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वजाबाकीवर कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत हे पाहणार आहोत, त्याच्या सोप्या ट्रिक्स पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करायचे विसरले असेल तर लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.